फलटणमध्ये एका तीनशे सात कलमान्वये दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे चांगलेच वातावरण तापले आहे. रघुनाथ राजे यांनी फलटण बिहार झाल्याचा आरोप केला आहे, तर राजे गटाचा संबंध थेट पाकिटमारांशी असल्याचा संबंध माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केला आहे. फलटण शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलनासाठी श्रीमंत रघुनाथ राजे बसले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यासह मनिवार उपस्थित होते. तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हेही फलटण पोलीस ठाण्यासमोर निषेध करण्यासाठी उपस्थित होते. यामुळे फलटणमध्ये वातावरण ऐन पावसाळ्यात गरम झाले होते. पोलीस स्टेशन समोर रंगलेला हा राजकीय राडा पाहण्यासाठी मात्र फलटणकरांनी मोठी गर्दी केली होती.
यांनी सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी काही मुलांमध्ये काही वाद झाली, त्याच्यामधून भांडणाचं त्यातून पर्यवसान झालं आणि त्यामध्ये एका युवकाला प्राणघातक त्या ठिकाणी घाव झाला, त्याला ॲडमिट करावं लागलं. अजूनही तो धोक्यातच आहे, क्रिटिकल आहे. परंतु त्याच्यावर सुद्धा तीनशे सात म्हणजे एक थोडंसं एक थोडं आश्चर्य वाटण्याजोगा हा प्रकार घडला आहे. म्हणजे मैतावर सुद्धा तीनशे दोन करायला मागं पुढं पाहणार नाहीत अशा प्रकारचा हा विषय आहे. आणि त्यामुळं कुठेतरी खोट्या केसेस होणे थांबलं पाहिजे, हा सगळा ह्या ठिय्या आंदोलनाचा मागचा खरा विषय. तर त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही योग्य प्रकारे फलटणमध्ये राहू शकणार नाही आणि अकारण लोक कायदा सुव्यव सुव्यवस्था हातात घ्यायला सुरुवात करतात. आणि चुकीचे वागणारे जे कोणी अधिकारी असतील, मग ते डी वाय एस पी असतील नाही तर अन्य कोणी असतील, ह्यांच्याकडं कुणीही बसेल, कुणीही त्यांच्याबरोबर चर्चा करेल, पण जे योग्य आहे ते योग्य समजूनच त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, ते अयोग्य ते अयोग्य समजूनच कारवाई झाली पाहिजे. मनमानी जर कारवाई होणार असेल तर त्या ठिकाणी शेवटी नाईलाज असतं, लोकांना कायदा सुव्यवस्था हातात घ्यावी लागेल आणि तशी वेळ फलटणमध्ये येऊ नये एवढी दखल मात्र त्या ठिकाणी पोलीस खात्याने घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
तो मुलगा ज्यावेळेला तक्रार करायला इथं आला पोलीस स्टेशनला, त्यावेळेला डी वाय एस पींनी त्यांच्या हॉलमध्ये, त्यांच्या कक्षात सिद्धार्थ आयवळे नाही, सचिन आयवळे नावाचा नगरसेवक भाजपचा, त्याला बसून घेऊन त्याच्याबरोबर सल्लामसलत करून जो फिर्याद द्यायला आला त्याच्यावर पण फिर्याद दाखल केली, तीनशे सातच गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता ज्यांनी मारलं होतं त्याला काहीही लागलेलं नव्हतं. फलटणमध्ये जे टी पोळ नावाचा एक डॉक्टर आहे, त्याच्या दवाखान्यात अशा पद्धतीने मुलं टाकायची.
खोटी सर्टिफिकेट्स पुढं आणायची आणि मुलांना खोट्या केसेसमध्ये गुंतवायचं, असं एक षडयंत्र फलटणमध्ये गेले कित्येक दिवस चालू आहे आणि त्याचा आवाज उठवण्यासाठी आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करायचं ठरवलं. त्या पद्धतीने डी वाय एस पींच्या कार्यकाल कार्यपद्धतीविषयी आम्ही ही या ठिकाणी ठिय्या ठिय्या आंदोलन दिलं होतं. शहासाहेबांनी आम्हाला, पी आय साहेबांनी आम्हाला चांगल्यापैकी सहकार्य केलं आणि त्यांच्या अडचणी त्यांनी सांगितल्या. त्यांच्या सिनियर्सबद्दल ते बोलू शकत नाहीत, पण आम्ही डेफिनेटली बोलू शकतो, कारण आमच्या पब्लिकला ह्या डी वाय एस पीचा त्रासच आहे आणि हे कुठंतरी गृहमंत्र्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे असं मी समजतो. कारण अशा पद्धतीने लोकांचा जर छळवाद करत गेले हे लोक कायदा हातात घेऊन, तर हे भयानक आहे. माझ्या आजोबा मालोजीराव नाईक निंबाळकर यांना फाशीचा अधिकार होता राजा म्हणून, परंतु कोणालाही फाशी दिली नाही. आम्हाला फलटणमध्ये ह्या डी वाय एस पी आल्यापासून बिहारमध्ये राहिल्यासारखं वाटतंय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.